हॅलो फ्रेंड्स, Aarambh career अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. बघा, साफल्य या सिरीजच्या माध्यमातून आपण महाराष्ट्राचा भूगोल हा विषय बघत आहोत. त्यामध्ये आपण नदी प्रणाली या विषयाला सुरुवात केली आहे. मागच्या लेक्चरमध्ये आपण महाराष्ट्रातील नदीखोरे हा टॉपिक बघितला आहे. तर बघा, महाराष्ट्रातील नदीखोरेमध्ये महाराष्ट्रातील सर्वात मोठे जे नदीखोरे आहे गोदावरी नदीखोरे, त्या नदीखोऱ्याचा आपल्याला आज अभ्यास करायचा आहे. तर बघा, महाराष्ट्रातील हे जे गोदावरी नदीचे खोरे आहे यांनी महाराष्ट्राचे जवळपास 49.5% क्षेत्रफळ व्यापले आहे. जर आपण स्क्वेअर किलोमीटरच्या फॉर्ममध्ये बघितलं तर 1,53,275 स्क्वेअर किलोमीटर म्हणजे 1,53,000 स्क्वेअर किलोमीटर जवळपास एवढे क्षेत्रफळ गोदावरी नदी खोऱ्याने महाराष्ट्राचे व्यापले. तर भारताच्या 10% क्षेत्रफळ गोदावरी नदी खोऱ्याने व्यापले. ठीक आहे, तर ते किती, तर 3,12,875 स्क्वेअर किलोमीटर किंवा आपण त्याला 3,13,000 एवढं कन्सिडर करू शकतो. ते म्हणजे भारताच्या 10% एवढं क्षेत्रफळ गोदावरी नदी खोऱ्याने व्यापले. बघा, आपण मागच्या लेक्चरमध्ये बघताना काही महत्त्वाच्या नद्या लांबीनुसार बघितल्या होत्या आणि उत्तर दक्षिण त्यांचा क्रमसुद्धा बघितला होता. आज आपल्याला गोदावरी नदी खोऱ्याचा आणि त्या गोदावरी नदी खोऱ्यात येणाऱ्या उपखोऱ्यांचा अभ्यास करायचा आहे. तर बघा, इथे काही मी महत्त्वाच्या उपनद्या आणि गोदावरीचे जे 8 उपखोरे आहेत ते आपण बोर्डवर प्लॉट केलेले आहेत, ते आज आपल्याला आत्ताच्या लेक्चरमध्ये वन बाय वन बघायचे. ठीक आहे, तर आपण जास्त वेळ न घालवता सीधा आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. तर बघा, सर्वात आधी गोदावरी नदीचा उगम कुठं होतो, तर गोदावरीचा उगम होतो ब्रह्मगिरी टेकड्यांमध्ये. ब्रह्मगिरी टेकड्या कुठल्या, तर त्र्यंबकेश्वर नावाचा जो पर्वत आहे जो त्र्यंबक तालुक्यात येतो नाशिक जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, तिथून गोदावरी नदीचा उगम होतो. म्हणजे तुमची गोदावरी स्टार्ट कुठून होईल, सह्याद्री पर्वतामधल्या, तर सह्याद्री हा जो पर्वत आहे या पर्वतावर त्र्यंबकेश्वरचे पर्वत आहे, तर त्र्यंबकेश्वरमधल्या ब्रह्मगिरी टेकडीवर, ठीक आहे, त्र्यंबकेश्वरमधल्या ब्रह्मगिरी टेकडीवर गोदावरी नदीचा उगम होतो. इथून ही नदी थोडासा खडकाळ आणि डोंगराळ भागातून वाहते. त्यानंतर या नदीला इगतपुरी इथून निघणारी दारणा ही जी नदी आहे, इगतपुरी इथून निघणारी, इगतपुरी कुठे आहे तर नाशिक जिल्ह्यामध्येच आहे. इथून निघणारी दारणा ही नदी आहे, ही जवळपास 88 किलोमीटर वाहते, म्हणजे एक छोटी नदी आहे. ही नदी बघा इथे दिलाय सायखेडजवळ नाशिक जिल्ह्यामध्येच गोदावरी नदीला येऊन मिळते. ठीक आहे, गोदावरी नदीला सर्वात आधी कुठल्या किनाऱ्याने, कुठला किनारा, तर हा कुठला हात आहे, उजवा हात. इकडे बंगालचा उपसागर आहे. गोदावरी नदी कुठे, पूर्वेकडे वाहत जाते व बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. म्हणजे नदीचे मुख कुठे आहे, तर या दिशेने. आपण नदीचं मुख कसे काढतो, तर ज्या दिशेला नदी वाहते किंवा ज्या दिशेला समुद्र आहे त्या दिशेला तोंड करून आपण उभे राहिल्यास जो हात आपला वर येईल ती म्हणजे आपली डावी बाजू, ही बाजू म्हणजे उजवी बाजू. तर उजव्या किनाऱ्याने भेटणारी नदी कुठली, तर दारणा ही नदी आहे. त्यानंतर दुसरी नदी आहे प्रवरा नदी. आता बघा, प्रवरा नदी जी आहे ही हरिश्चंद्र डोंगर रांगेत उगम पावते. प्रवरा नदी कुठे, अकोले तालुक्यामध्ये हरिश्चंद्र डोंगर रांगेमध्ये प्रवरा नदीचा उगम होतो. प्रवरा नदी ही जवळपास 208 किलोमीटर वाहत जाऊन या ठिकाणी प्रवरा नदीची एक उपनदी आहे मुळा नदी आणि इकडून एक महाळुंगी नावाची सुद्धा उपनदी आहे. प्रवरा नदीची महत्त्वाच्या दोन उपनद्या आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे, महाळुंगी नदी आणि मुळा नदी. ठीक आहे, प्रवरा आणि मुळा या दोन नद्यांचा संगम कुठे होतो? तर नेवासा या ठिकाणी. प्रवरा आणि मुळा या दोन नद्यांचा संगम कुठे होतो? नेवासा या ठिकाणी. त्यानंतर हा जो प्रवरा आणि मुळाचा जो संयुक्त प्रवाह आहे तो वाहत जाऊन या ठिकाणी कायगाव टोके, बघा कायगाव टोके या ठिकाणी जाऊन कुठं कोणाला भेटतो? तो गोदावरी नदीला. कायगाव टोके हे ठिकाण कुठे आहे? तर हे अहमदनगर जिल्ह्यामधलं ठिकाण आहे. ठीक आहे, म्हणजे आपण कुठल्या नद्या बघतोय? तर उजव्या हातावरच्या म्हणजेच दक्षिणेकडून येऊन मिळणाऱ्या, म्हणजे गोदावरी नदीला दक्षिणेकडून. बघा ही दिशा म्हणजे कुठली दिशा? तर दक्षिण दिशा, आणि वरची दिशा म्हणजे कुठली दिशा? तर उत्तर दिशा. ठीक आहे, खाली जी दिशा असते ती कुठली? दक्षिण, आणि वरती जी असते ते उत्तर. म्हणजे दक्षिणेकडून भेटणारी पहिली नदी कुठली? दारणा, जी कुठे भेटते? सायखेडाजवळ नाशिक जिल्ह्यामध्ये. दुसरी मोठी नदी कुठली? प्रवरा, जी कुठे भेटते? कायगाव टोकेजवळ. आणि प्रवरा आणि मुळाचा संगम कुठला असतो? तर नेवासा. ठीक आहे, त्यानंतर बघा तिसरी नदी सिंदफना. आता सिंदफना नदीचा उगम कुठे होतो? तर या सिंदफना नदीचा उगम होतो बालाघाट डोंगर रांगेत पाटोदा तालुक्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, बीड जिल्ह्यामध्ये पाटोदा तालुका आणि डोंगर कुठला? तर बालाघाट डोंगर रांगेमध्ये. ठीक आहे, नंतर सिंदफना ही नदी वाहत जात जात हिला दुसरी तिची उपनदी मिळते बिंदुसरा. ठीक आहे, बिंदुसराचा उगम सुद्धा बीड जिल्ह्यातलाच आहे, पण मांजरसुबा या गावाजवळ बालाघाट डोंगर रांगेतच. ठीक आहे, बीड जिल्हा बिंदुसरा नदीचा उगम होतो. ठीक आहे, बिंदुसरा नदीच्या काठावरच कुठली नदी आहे? तर बिंदुसरा नदी आणि सिंदफना नदी या नद्यांचा संयुक्त प्रवाह जो आहे तो 7 नंबर म्हणजे कुठे? मंजरथ या ठिकाणी गोदावरी नदीला मिळतो. ठीक आहे, सिंदफना आणि गोदावरी कुठे मिळतात? तर मंजरथ या ठिकाणी. त्यानंतर बघा सिंदफनाची आणखी एक उपनदी आहे कुंडलिका. सिंदफनाच्या दोन उपनद्या बिंदुसरा आणि कुंडलिका. ठीक आहे, सिंदफना, बिंदुसरा आणि कुंडलिका यांचा जो संयुक्त प्रवाह आहे हा कुठे भेटतो? तर मंजरथ या ठिकाणी गोदावरी नदीला भेटतो. त्यानंतर पुढची सर्वात महत्त्वाची नदी आहे गोदावरीची उपनदी, ती आहे मांजरा नदी. बघा आपण लास्ट लेक्चरमध्ये या नदीबद्दल एक फॅक्ट बघितला होता की ही नदी महाराष्ट्रात दोनदा प्रवेश करणारी नदी आहे. ठीक आहे, मांजरा नदी ही सुरुवातीला काय करते? बीड जिल्ह्यात पाटोदा तालुक्यातच हिचा उगम होतो. मांजरा नदीचा उगम कुठे होतो? बालाघाट डोंगर रांगेत बीड जिल्ह्यात पाटोदा तालुक्यामध्ये उगम होतो. हिच्या दोन उपनद्या तवर्धा आणि तेरणा ह्या उजव्या बाजूने मिळणाऱ्या उपनद्या म्हणजे दक्षिणेकडून मिळणाऱ्या, आणि मांजरा नदीच्या आणखी दोन उपनद्या लेंडी आणि मन्याड ह्या डाव्या बाजूने मिळणाऱ्या उपनद्या. ठीक आहे, या पूर्ण नद्यांचा संयुक्त प्रवाह जो आहे हा मांजरा प्रवाह हा कुंडलवाडी या ठिकाणी गोदावरी नदीला मिळतो. कुठे? कुंडलवाडी या ठिकाणी गोदावरीला मिळतो. ठीक आहे, ह्या झाल्या गोदावरीला उजव्या हाताने किंवा दक्षिणेकडून मिळणाऱ्या नद्या कुठल्या कुठल्या? दारणा, प्रवरा, सिंदफना आणि मांजरा ह्या महत्त्वाच्या नद्या. त्यानंतर बघा डाव्या हाताने मिळणाऱ्या म्हणजेच उत्तर दिशेने मिळणाऱ्या नद्या. पहिली नदी आहे कादवा. आता ही जी कादवा नदी आहे हिचा उगम कुठे होतो? तर कादवा नदीचा उगम होतो नाशिक जिल्ह्यामध्येच वणी डोंगरामध्ये. नाशिक जिल्ह्यामध्येच वणी डोंगरामध्ये कादवा नदीचा उगम होतो व कादवा नदी गोदावरी नदीला कुठे भेटते? तर नांदूर मध्यमेश्वरमध्ये भेटते. ठीक आहे, नांदूर मध्यमेश्वरला एक धरण पण आहे, त्यानंतर एक अभयारण्यसुद्धा आहे. ठीक आहे, त्या ठिकाणी कादवा नदी गोदावरी नदीला मिळते. त्यानंतर शिवना नदी. शिवना नदीचा उगम कुठे होतो? शिवना नदीचा उगम होतो अजिंठा डोंगर रांगेमध्ये. कुठल्या जिल्ह्यामध्ये? तर जळगाव, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याच्या सीमा ज्या ठिकाणी भेटतात त्या ठिकाणी शिवना या नदीचा उगम होतो. शिवना नदी वाहत जाऊन गोदावरी नदीला धारेगाव या ठिकाणी मिळते. ठीक आहे, धारेगाव हे ठिकाण कुठे आहे? तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधलं धारेगाव या ठिकाणी शिवना नदी गोदावरी नदीला मिळते. त्यानंतर पुढची नदी आहे खाम नदी. आता खाम नदीचा उगम कुठे होतो? खाम नदी ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वाहणारी नदी आहे. हिचा उगम जो आहे तो दौलताबादच्या किल्ल्याजवळ चौक्या नावाचा डोंगर आहे. ठीक आहे, कुठला डोंगर? चौक्या नावाचा डोंगर आहे दौलताबादच्या किल्ल्याजवळ. त्या डोंगरामध्ये खाम नदीचा उगम होतो. खाम नदी वाहत जाऊन कुठे मिळते? तर जोगेश्वरी हे ठिकाण आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्येच जोगेश्वरी या ठिकाणी खाम नदी गोदावरी नदीला मिळते. म्हणजे खाम आणि गोदावरी संगम कुठे आहे? तर जोगेश्वरी या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये. त्यानंतर पुढची नदी आहे जी गोदावरी नदीला मिळते, त्या नदीचं नाव आहे दक्षिण पूर्णा नदी. बघा आता ही जी दक्षिण पूर्णा नदी आहे या नदीचा उगम कुठे होतो? तर अजिंठाच्या डोंगर रांगेमध्येच होतो. ठीक आहे, अजिंठा डोंगर रांगेमध्येच दक्षिण पूर्णा नदीचा उगम होतो. त्यानंतर तिच्या उपनद्या बघा, अंजना, गिरिजा, कापरा, दुधना, दुधनाची उपनदी सुखना. ह्या नद्या दक्षिण पूर्णा नदी आणि या नद्यांचं पाणीसाठा घेऊन यांचा सर्वांचा संयुक्त प्रवाह जो आहे तो कंठेश्वर या ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये, कंठेश्वर हे ठिकाण कुठे आहे? परभणी जिल्ह्यामध्ये गोदावरी नदीला येऊन मिळते. दक्षिण पूर्णा नदीचा उगम कुठे होतो? तर अजिंठा डोंगर रांगेमध्येच होतो. ठीक आहे, आणि ती मिळते कुठे? तर कंठेश्वर या ठिकाणी येऊन मिळते. त्यानंतर पुढची महत्त्वाची नदी आहे जी डाव्या बाजूने गोदावरी नदीला मिळते, ती आहे पैनगंगा नदी. बघा आता ही जी पैनगंगा नदी आहे ही गोदावरीची डायरेक्ट उपनदी नाही आहे, पण ही गोदावरीची उपनदी असलेली वर्धा नदी, वर्धा नदीची उपनदी आहे पैनगंगा नदी. त्यामुळे या नदीच्या खूप साऱ्या उपनद्या आहे आणि खूप जास्त पाणीसाठा ही नदी घेऊन येते. त्यामुळे ही गोदावरी खोऱ्याचा अभ्यास करताना आपल्याला पैनगंगा, वर्धा आणि वैनगंगा या तिन्ही विदर्भातून वाहणाऱ्या मोठ्या नद्या आहेत, या तिन्हींचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, तर इथे शॉर्टमध्ये आपण बघू पैनगंगा नदीचा उगम कुठे होतो?
तर बघा, पैनगंगा नदीचा उगमसुद्धा अजिंठा डोंगर रांगेतच होतो. कुठे? अजिंठा डोंगर रांगेतच होतो. कुठल्या जिल्ह्यामध्ये? तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये. अजिंठा डोंगर रांगेत बुलढाणा जिल्ह्यामध्ये पैनगंगा नदीचा उगम होतो. बघा, पैनगंगा नदीला उजव्या हाताने किंवा दक्षिणेकडून मिळणारी एकच उपनदी आहे, त्या उपनदीचं नाव आहे कयाधू. आणि कयाधू या उपनदीच्या काठावर असलेलं जिल्ह्याचं ठिकाण कुठलं? तर हिंगोली. म्हणजे हिंगोली हा जो जिल्हा आहे हा कयाधू नदी काठावर वसलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर पैनगंगाच्या महत्त्वाच्या काही उपनद्या आपण इथे प्लॉट केल्या आहे. बघा, पूस नदी, त्यानंतर अरुणावती, अरुणावतीची उपनदी आहे अडाण, त्यानंतर खुनी नदी, वाघाडी नदी, विदर्भा नदी, ह्या सर्व नद्या आणि पैनगंगा नदी मिळून यांचा संयुक्त प्रवाह. बघा, ही वर्धा नदी येत आहे. या वर्धा नदीला जुगाद हे जे ठिकाण आहे हे यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहे. बघा, ही जी नदी आहे पैनगंगा नदी, या वर्धा नदीला यवतमाळ आणि चंद्रपूर या दोन जिल्ह्यांच्या बॉर्डरवर भेटते. जुगाद किंवा वढा पण म्हणू शकतो आपण, घुग्गुस वढा नावाचं ठिकाण आहे, हे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे, हे कुठे आहे तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. या ठिकाणी पैनगंगा नदी वर्धा नदीला येऊन मिळते. ठीक आहे, मग आपल्याला बघायची आहे पुढची नदी जी गोदावरीची उपनदी आहे, तिचं नाव आहे वर्धा नदी. बघा, वर्धा नदीची सर्वात महत्त्वाची उपनदी आहे पैनगंगा, त्यानंतर बेंबडा आणि निरगुंडा. ठीक आहे, आणखी पण काही छोट्या छोट्या नद्या आहेत. त्यानंतर आपण हे जे नदी प्रणालीमध्ये आपण जी एक एक वन बाय वन नदी शिकणार आहे त्यामध्ये आपण हे पुन्हा एक्सप्लेन करणारच आहे. ठीक आहे, आता शॉर्टमध्ये लक्षात ठेवा, वर्धा नदीच्या महत्त्वाच्या उपनद्या कुठल्या? पैनगंगा, त्यानंतर बेंबडा आणि निरगुंडा. ठीक आहे, पैनगंगा, बेंबडा आणि निरगुंडा नद्या ह्या झाल्या वर्धा नदीच्या उपनद्या. ठीक आहे, त्यानंतर वर्धा नदी जी आहे ती महाराष्ट्रातली सर्वात मोठी दक्षिण वाहिनी नदी आहे, जे 455 किलोमीटर महाराष्ट्रामधून वाहते. ठीक आहे, वर्धा नदीचा जो उगम आहे हा कुठे होतो? तर हा मैकल पर्वतरांगेत होतो. कुठे? छत्तीसगडमध्ये. छत्तीसगडमध्ये मैकल पर्वतरांगेत वर्धा नदीचा उगम होतो आणि ही अमरावती जिल्ह्यामध्ये वरुड या ठिकाणी महाराष्ट्रात प्रवेश करते. ठीक आहे, त्यानंतर या नदीच्या बघा, आता वर्धा नदी जी आहे तिच्या उपनद्या बेंबडा, पैनगंगा आणि निरगुंडा. या बाजूने येणाऱ्या उपनद्या वेन्ना, धाम आणि इरई. इरई नदीच्या काठावर चंद्रपूर हे शहर वसलेले आहे, चंद्रपूर जिल्ह्याचं ठिकाण आहे, ते इरई नदीच्या काठावर वसलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा, त्यानंतर आणखी एक महत्त्वाची नदी आहे वैनगंगा नदी. आता ही जी वैनगंगा नदी आहे ही सुद्धा दक्षिण वाहिनी नदी आहे. वर्धा आणि वैनगंगा ह्या महाराष्ट्रातल्या विदर्भातून वाहणाऱ्या मोठ्या दक्षिण वाहिनी नद्या आहेत. ठीक आहे, तर वैनगंगा नदी जी आहे ही सुद्धा दक्षिण वाहिनी आहे. ही नदी गोदावरीची उपनदी आहे. म्हणजे वर्धा आणि वैनगंगा यांचा जो संगम आहे प्राणहिता, म्हणजे या दोघांचा एकत्रित प्रवाह प्राणहिता नावाने ओळखला जातो, तो ती गोदावरीची महत्त्वाची उपनदी आहे. म्हणजे गोदावरीची उपनदी वर्धाही नाही आणि वैनगंगाही नाही, तर त्यांचा संयुक्त प्रवाह प्राणहिता नावाने ओळखला जातो, तो आहे गोदावरीची उपनदी. ठीक आहे, तर वैनगंगाच्या उपनद्या आपण बघूया. बघा, नाग, जांब, चुलबंद, गाढवी आणि खोब्रागडी, कठाणी ह्या नद्या आहेत वैनगंगा नदीच्या उपनद्या. तर बघा, नाग नदीची उपनदी आहे कन्हान नदी आणि कन्हान नदीची उपनदी आहे पेंच नदी. त्यानंतर वैनगंगाची आणखी एक उपनदी आहे सूर नदी. ठीक आहे, वैनगंगाची आणखी एक उपनदी आहे सूर नदी. ठीक आहे, वैनगंगाच्या उपनद्या कुठल्या कुठल्या? तर वैनगंगाला पूर्वेकडून भेटणाऱ्या म्हणजे चुलबंद, गाढवी आणि खोब्रागडी आणि कठाणी. वैनगंगाला पूर्वेकडून भेटणाऱ्या चुलबंद, गाढवी, खोब्रागडी आणि कठाळी आणि पश्चिमेकडून भेटणाऱ्या पेंच, कन्हान, सूर, नाग आणि जाम. पेंच ही जी नदी आहे ही कन्हानची उपनदी आहे आणि कन्हान नदी नाग नदीची उपनदी आहे आणि नाग नदी जी आहे ती वैनगंगा नदीची उपनदी आहे. आता हा जो वैनगंगाचा प्रवाह आणि वर्धाचा प्रवाह यांचा संयुक्त प्रवाह प्राणहिता या नावाने ओळखला जातो आणि हा सिरोंचा, गडचिरोली जिल्ह्यामधलं सिरोंचा हे जे ठिकाण आहे या ठिकाणी गोदावरीला येऊन मिळतो. बघा, इंद्रावती ही जी नदी आहे हिचा उगम ओडिशा राज्यात कलाहंडी या डोंगरावर होतो आणि ही महाराष्ट्राच्या बॉर्डरवर म्हणजे गडचिरोली या जिल्ह्यामधल्या सोमनूर या ठिकाणी गोदावरीला नदीला मिळते. ही नदी छत्तीसगड, महाराष्ट्र आणि तेलंगणाच्या बॉर्डरवर या ठिकाणी गोदावरी नदीला येऊन मिळते. ठीक आहे, त्या ठिकाणाचं नाव कुठलं आहे तर सोमनूर. बघा, आता तुम्ही हे जे मी इन्फॉर्मेशन सांगितले ही लिहून घेण्याची किंवा काहीही करण्याची घाई करू नका. यानंतर आपल्याला वन बाय वन यातल्या महत्त्वाच्या नद्या बघायच्या आहे. एकदा लक्षात घ्या की ज्या नद्या वरच्या बाजूने येतात त्या म्हणजे डाव्या बाजूने येणाऱ्या नद्या आणि उत्तरेकडून येणाऱ्या नद्या. तर खालच्या बाजूने म्हणजे उजवीकडून येणाऱ्या नद्या म्हणजेच दक्षिणेकडून येणाऱ्या नद्या आहेत. ठीक आहे, तर दक्षिणेकडून येणाऱ्या महत्त्वाच्या नद्या कुठल्या? दारणा, प्रवरा, सिंदफना, बिंदुसरा, मांजरा. ठीक आहे, ह्या खालच्या बाजूने म्हणजे दक्षिणेकडून किंवा उजव्या हाताने मिळणाऱ्या आणि डाव्या हाताने किंवा उत्तरेकडून मिळणाऱ्या नद्या कुठल्या? कादवा, शिवना, खाम, दक्षिण पूर्णा, पैनगंगा, वर्धा, वैनगंगा, वर्धा वैनगंगाचा संयुक्त प्रवाह म्हणजे प्राणहिता आणि इंद्रावती. एवढ्या महत्त्वाच्या नद्या आपल्याला गोदावरीचं उपखोरं शिकताना शिकायच्या. तर बघा, गोदावरीचे एकूण 8 उपखोरे आहेत. तर 8 उपखोरे कुठले? तर पहिलं उपखोरं म्हणजे गोदावरी नदीचे मुख्य खोरे. गोदावरी नदीचे कुठले? मुख्य खोरे. त्यानंतर दुसरे म्हणजे गोदावरी मांजरा खोरे, गोदावरी मांजरा खोरे. त्यानंतर गोदावरी दक्षिण पूर्णा खोरे, गोदावरी दक्षिण पूर्णा खोरे. नंतर गोदावरी पैनगंगा खोरे, त्यानंतर गोदावरी वर्धा खोरे, त्यानंतर गोदावरी वैनगंगा खोरे, नंतर गोदावरी प्राणहिता खोरे आणि त्यानंतर शेवटचं गोदावरी इंद्रावती खोरे. हे 8 खोऱ्यांचं मिळून गोदावरी नदीचे खोरे बनलेले आहे. ठीक आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या आणि हे ठिकाणं तुम्ही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, गोदावरी दारणा कुठे मिळते? तर सायखेडाजवळ नाशिक या ठिकाणी. कादवा गोदावरीला कुठे मिळते? तर नांदूर माध्यमेश्वर या ठिकाणी. त्यानंतर प्रवरा आणि मुळा नदीचा संयुक्त प्रवाह तो कुठे मिळतो? तर कायगाव टोके या ठिकाणी. आणि प्रवरा आणि मुळा नदी कुठे मिळते? नेवासे या ठिकाणी. त्यानंतर शिवना नदी आणि गोदावरी नदी धारेश्वर या ठिकाणी. त्यानंतर खाम नदी आणि गोदावरी नदी जोगेश्वरी या ठिकाणी. त्यानंतर बघा सिंदफना, बिंदुसरा आणि कुंडलिका यांचा संयुक्त प्रवाह जो आहे तो कुठे मिळतो? तर तो मंजरथ या ठिकाणी. म्हणजेच महत्त्वाची नदी कुठली? सिंदफना. सिंदफना आणि गोदावरीचा संगम कुठे होतो? तर मंजरथ या ठिकाणी. ठीक आहे, मंजरथ हे बीड जिल्ह्यामधलंच ठिकाण आहे. त्यानंतर मांजरा नदी, मांजरा नदी जी बालाघाट डोंगर रांगेत उगम पावते. ठीक आहे, मांजरा नदी ही कुठे भेटते? तर कंठेश्वर या ठिकाणी. सॉरी, मांजरा नदी कुठे भेटते? तर कुंडलवाडी या ठिकाणी. आणि दक्षिण पूर्णा नदी कंठेश्वर या ठिकाणी. कंठेश्वर कुठे? परभणी जिल्ह्यामध्ये. आणि हे जे कुंडलवाडी आहे हे कुठे आहे? तर नांदेड जिल्ह्यामध्ये. म्हणजेच मांजरा ही जी नदी आहे ही मांजरा नदी महाराष्ट्रातून वाहते, त्यानंतर कर्नाटकात प्रवेश करते, त्यानंतर कर्नाटकातून तेलंगणामध्ये प्रवेश करते, मग पुन्हा महाराष्ट्रात प्रवेश करते व नांदेडमध्ये कुंडलवाडी या ठिकाणी गोदावरी नदीला येऊन मिळते. त्यानंतर बघा पैनगंगा नदी वर्धा नदीला येऊन मिळते, त्यानंतर वर्धा नदी वैनगंगा नदीला येऊन मिळते. यांचा संयुक्त प्रवाह प्राणहिता या नावाने ओळखला जातो व ही प्राणहिता नदी सिरोंचा या ठिकाणी गडचिरोली जिल्ह्यामध्ये गोदावरी नदीला येऊन मिळते. त्यानंतर इंद्रावती ही जी नदी आहे जी कलाहंडी डोंगर रांगेमध्ये उगम पावते ती सोमनूर या ठिकाणी गोदावरी नदीला येऊन मिळते. एवढं आपण गोदावरी नदीखोऱ्याबद्दल बघितलंय. आता तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि हे तुम्ही इन्फॉर्मेशन तुमच्याकडे व्यवस्थित प्लॉट करून ठेवा.